येत्या 12 सप्टेंबर रोजी नाशिक येथे होणाऱ्या महायुती विरोधातील जनआक्रोश मोर्चा प्रभावीपणे पार पाडण्यासाठी 24 ऑगस्ट रोजी देवळा येथील आमंत्रण हॉलमध्ये संयुक्त बैठक पार पडली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि मनसेची ही संयुक्त बैठक होती. या बैठकीत मोर्चाच्या नियोजनावर सविस्तर चर्चा होऊन कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. बैठकीत शिवसेना संपर्क प्रमुख जयंत दिंडे, ग्रामीण जिल्हा प्रमुख नितीन आहेर, जिल्हा प्रमुख डीजी सूर्यवंशी, तालुका प्रमुख प्रशांत शेवाळे उपस्थित होते. तसेच मनसेकडून प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील, प्रदेश उपाध्यक्ष रतनकुमार इचम, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार व देवळा तालुका प्रमुख दत्ता पवार हे उपस्थित होते. बैठकीदरम्यान जयंत दिंडे, दिनकर पाटील आणि डीजी सूर्यवंशी यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना जनआक्रोश मोर्चा ऐतिहासिक करण्याचे आवाहन केले आहे. शेवटी शिवसेना तालुकाध्यक्ष प्रशांत शेवाळे यांनी आभार प्रदर्शन केले. या बैठकीस मोठ्या संख्येने शिवसैनिक आणि मनसैनिक उत्साहाने उपस्थित होते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.